नमस्कार मित्रांनो, A.K. Creation या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सहर्ष स्वागत. मी आज तुमच्यासमोर निबंध सादर करत आहे. मी झाड बोलतोय. मला मूळ आहे, मला खोड आहे, मला फांद्या आहेत, मला पाने आहे, फुलेही येतात, फळेही येतात. मी छोटा पण आहे आणि मोठा पण आहे. मी सावली देतो. महत्त्वाची गोष्ट म्हणजे मानवाला उपयोगी असा ऑक्सिजन मी पुरवतो. तर सांगा पाहू मी कोण? होय, मी झाड. मी झाड बोलतोय. मी माझ्या आयुष्यात खूप सुखी आणि आनंदी आहे, कारण माझ्यामुळे लोकांना खूप फायदा होतो. मी खूप गोष्टी गोष्टींसाठी उपयोगी पडतो, परंतु असे असूनही बरेच वेळा लोक माझा विनयभंग करतात, माझ्या फांद्या तोडतात, त्यामुळे मला खूप त्रास होतो. बरेच लोक ऊन लागले की माझ्या माझ्याखाली सावलीला बसतात, आराम करतात. ते पाहून मला खूप आनंद मिळतो. मी तुमच्यासाठी उपयोगी पडतो, परंतु दुसरीकडे काही लोक विनाकारण मला तोडतात. कधी फांद्या तर कधी पाने तोडतात. काही लोक त्यांच्या झाडाखाली माझा त्यांच्या फायद्यासाठी माझा वापर करतात, माझा नाश करतात. मला होणाऱ्या त्रासाचा कोणीही विचार करीत नाही. माझा जन्म खूप दिवसांपूर्वीचा आहे. मला लोक त्रास देत असूनही मी जगतो. माझ्या शरीराचे काही भाग मानव आपल्या फायद्यासाठी वापरतो, जाळण्यासाठी माझा उपयोग करतो. मला होणाऱ्या त्रासाचा कोणीही विचार करीत नाही. लोक माझी फळे खातात, माझे गुणगान गातात, तेव्हा मला खूप आनंद होतो. मी तुमच्या सभोवतालचे पर्यावरण सुरक्षित ठेवण्यासाठी तुम्हाला मदतच करीत असतो. मी माती घट्ट ठेवून ठरत असतो. माझे आयुष्य खूप मोठे आहे. मी हजारो वर्षांपासून एका जागी उभा आहे, परंतु आजच्या या आधुनिक युगात नवनवीन कंपन्यांसाठी बिल्डिंग बनवण्यासाठी मला तोडतात. मला वाईट वाटते की तुम्ही फक्त तुमच्या फायद्यासाठी तोडता. ठीक आहे, तोडा तर तोडा, परंतु माझे नवीन दुसरे रोप तरी लावत जा, म्हणजे मी दुसऱ्या ठिकाणी तरी मोठा होऊन तुमच्यासाठी उपयोगी पडेल. मी तुमच्यासाठी, तुमच्या जीवनासाठी खूप उपयोगी पडतो. तुम्ही तुमच्या भविष्यासाठी, आयुष्यासाठी महत् महत्त्वाचे आहेत. तुम्ही मला जीवनदान द्या, मी तुम्हाला जीवनदान देतो. हे एवढे वाक्य फक्त लक्षात ठेवा. माझ्या प्रिय मित्रांनो, तुमचे जीवन सुखी व समृद्धी बनेल आणि तुम्ही निरोगी राहाल, तुमचे आयुष्यही वाढेल. मित्रांनो, माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.